कथेचं नाव आहे विश्वास. एक महिला पोळ्या बनवता बनवता रामकृष्ण हरी नावाचा जप करत होती. बिचारीला पूजेसाठी वेगळा वेळच मिळत नव्हता. मग ती काम करता करताच परमेश्वराचं नाव घेत होती. तेवढ्यात अचानक एक आवाज आला आणि सोबत एक वेदनादायक किंकाळीसुद्धा. तिने धावत जाऊन अंगणात डोकावले तर तिचा 7 वर्षाचा मुलगा चिंटू रक्ताने माखलेला बेशुद्ध अवस्थेत पडला होता. दुपारची वेळ होती. घरात तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. ती धावत चिंटूजवळ पोहोचली. तिला समजत नव्हते की काय करावे. 20 दिवसांपूर्वीच अपेंडिक्सचं ऑपरेशन होऊनही माहीत नाही तिला इतकं बळ कुठून आलं की तिने चिंटूला उचललं आणि चौकातल्या दवाखान्याच्या दिशेने धाव घेतली. वाटेत मात्र ती मन भरून देवाला कोसत राहिली. त्याला वेडंवाकडं बोलत राहिली. अरे पांडुरंगा, मी काय केलं होतं तुला की तू माझ्या लेकरासोबत असं केलंस? अरे विठ्ठला, काय चुकलं होतं माझं? दवाखान्यात जाताच डॉक्टर भेटले आणि लगेच चिंटूवर उपचार सुरू झाले. जखम जास्त खोल नव्हती, त्यामुळे चिंटू नीट झाला आणि शुद्धीवर पण आला. त्यानंतर ती त्याला घेऊन घरी आली. रात्री घरातील सर्वजण TV पाहत होते, पण तिचे मन मात्र खूप अस्वस्थ होते. ती अजूनही देवाला दोष देत होती आणि अपशब्द वापरून त्याला कोसत होती. अचानक तिचा आत्मा हादरला. ती विचार करू लागली की कालच तर अंगणातून पाईपाचा तुकडा बाजूला केला होता आणि तो तुकडा ठीक त्याच जागेवर होता जिथे आज चिंटू पडला होता. जर काल मेकॅनिक आला नसता तर? तसाच तिचा हात पोटाकडे गेला. ऑपरेशनचे टाके अजूनही ओले होते. तिला आश्चर्य वाटले की तिने 20-25 किलोच्या चिंटूला कसं उचललं आणि ती त्याला घेऊन चौकातल्या दवाखान्यापर्यंत कशी धावत गेली. तसं तर तिला कपड्यांची बादलीही गच्चीवर नेता येत नव्हती. मग तिच्या लक्षात आले की डॉक्टर दुपारी 12:30 वाजताच दवाखाना बंद करतात आणि आज 2 वाजेपर्यंत दवाखाना कसा चालू होता. आणि ती दवाखान्यात जाताच चिंटूचे लगेच उपचार पण झाले. जणू काही डॉक्टरांना कुणीतरी थांबूनच ठेवलं होतं. आता तिला सर्व खेळ समजला होता आणि तिचं डोकं देवासमोर नतमस्तक झालं. तिने मनापासून देवाकडे तिने बोललेल्या अपशब्दांविषयी माफी मागितली. तेव्हाच तिचं लक्ष टीव्हीकडे गेलं तर टीव्हीवर प्रवचन चालू होतं.
परमेश्वर म्हणतो की मी तुमच्यावर येणाऱ्या संकटांना थांबवू शकत नाही, पण तुम्हाला इतकी शक्ती देऊ शकतो की तुम्ही त्या संकटावर सहजपणे मात करू शकाल. तुमचा रस्ता सोपा बनवू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर चालत राहा आणि आपले कर्म करत राहा. तिने देवघराकडे पाहिलं तर देवघरातील पांडुरंग तिच्याकडे पाहून हसत होता. धन्यवाद.